मराठ्यांचा वाघ अखेर मुंबईत पोहोचला. आझाद मैदानावर अत्यंत सन्मानाने लाखो लोकांच्या जय जयकारामध्ये विराजमान सुद्धा झाला. या आंदोलनाचं पुढे काय होणार आहे, सरकारची भूमिका नेमकी काय असणार आहे? मनोज दादांनी तर आपली भूमिका जाहीर केलेली आहे. आरक्षणाचा निर्णय होईपर्यंत आता मी mumbai सोडणार नाही, ही अवघ्या महाराष्ट्रानं मनोज दादांची ही घोषणा ऐकलेली आहे. आता सरकार नेमकं काय करतंय, सरकारची भूमिका काय असणार आहे, हे आपल्याला आता काही तासानंतर किंवा एखाद दिवसानंतर बघायला मिळणार आहे. सरकार निश्चितपणाने यावर काहीतरी सकारात्मक विचार करून सकारात्मक निर्णय घेईल अशी संपूर्ण महाराष्ट्राला आशा आहे आणि सरकारनं तो निर्णय घेतलाच पाहिजे. कारण सरकार हे मायबाप सरकार आहे, सरकारची जबाबदारी आहे. राज्यातले जेव्हा कोट्यावधी लेकरं महानगरामध्ये, राजधानीमध्ये येतात आणि सरकारला आम्हाला न्याय द्या म्हणतात, तेव्हा सरकारने निश्चितपणानं या लेकरांच्या, या समाजाच्या भावनेचा विचार केलाच पाहिजे. आता सरकार काय करतंय आपण हे पाहणार आहोत. सरकारच्या हालचालीकडे आपलं पूर्णपणाने लक्ष आहे. परंतु मनोज जरांगे पाटील मुंबईत पोहोचल्यामुळं नको त्या लोकांना मात्र खूप पोटशूळ उठलंय. इतकं पोटशूळ उठलंय की काय म्हणजे कुठल्या शब्दामध्ये त्यांना लागलेल्या जुलाबाचं वर्णन करावं असा प्रश्न निर्माण होतो. खरं म्हणजे ग्रामीण भागामध्ये, मराठवाड्यामध्ये त्या वर्णनासाठी खूप मोठे शब्द आपल्याकडे आहेत, परंतु इथे आपल्या या लाईव्ह मध्ये तसे शब्द वापरणं सुद्धा चुकीचं होईल. काही लोकांना त्याचा, त्याचा इतका त्रास होतो, इतका त्रास होतो की मनोज जरांगे पाटील हे मुंबईत आलेच कसे, पोचलेच कसे, आझाद मैदानावर ते आता त्यांचं उपोषण सुरूच कसं झालं, असा प्रश्न अनेकांना पडलाय. त्यापैकी एक आहेत सर्वांच्या परिचयाचे, तुमचे सर्वांचे, आपण आपल्या सगळ्या महाराष्ट्राच्या परिचयाचे, आपले सर्वांचे आवडते चाहते गुणरत्न सदावर्ते साहेब ॲडव्होकेट, त्यांना खूप त्रास होतो. तो त्रास का आहे त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर Ringan live आपलं चॅनल सबस्क्राईब केला नसेल, माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. मी प्रस्तावना केलेली आहे, नव्याने पुन्हा तोच तोच विषय तुमच्या समोर मांडण्याची आवश्यकता नाही. एक दोन महत्वाच्या गोष्टी मी मधल्या काळामध्ये सांगून जाणार आहे. मनोज जरांगे पाटील मुंबईत पोहोचले, त्यांच्यासोबत महाराष्ट्रातला लाखोचा maratha समाज आहे आणि सरकार आता यावर काय निर्णय घेणार आहे हे आता आपल्याला बघायचंय. मनोज जरांगे पाटलांची जी वेळ आहे सरकारनं ठरवून दिलेली ती आता संपत आलेली आहे. सरकार आता ती वेळ किती दिवसाची वाढवून देणार आहे त्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष आहे. सरकारचं शिष्टमंडळ किंवा सरकारचे प्रतिनिधी आता मनोज जरांगे पाटील यांना भेटून त्यांच्यावर काय चर्चा करणार आहेत यावर आपलं लक्ष आहे आणि त्या विषयावर आपण वारंवार बोलणार असो. परंतु गुणरत्न सदावर्ते साहेब जे महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध वकील आहेत, सतत आपल्या सौभाग्यवती ॲडव्होकेट जयश्रीताई पाटील यांच्या सोबत ते माध्यमासमोर असतात आणि माध्यमासमोर ते जे त्यांच्या जे त्यांच्याकडे जो संचय आहे बुद्धीचा, ज्ञानाचा, हा संचय ते माध्यमांच्या समोर सतत उपस्थित करत असतात. मनोज जरांगे पाटलांनी जेव्हा मी mumbai ला निघतोय अशी घोषणा केली होती तेव्हा हे gunvartsadavarte साहेब, गुणरत्न सदावर्ते साहेब अशी घोषणा करत होते, आरडाओरड करत होते की mumbai मध्ये पाय ठेवू देणार नाही किंवा आझाद मैदानावर बिलकुल एंट्री नाही, बिलकुल काय त्यांची मला येत नाही हो त्यांच्यासारख्या भाषेमध्ये बोलणं, हे जरांग्या जरांग्या वगैरे काही काही, परंतु त्यांच्या या घोषणा, त्यांच्या या आरोळ्या, त्यांचा हा अक्रस्ताळपणा, त्यांचा तो कायदे तज्ञ असल्याचा रुबाब मराठ्यांनी महाराष्ट्रातल्या कच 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 पायातल्या म्हणजे बुटासहित पायदळी तुडवलेला आहे. किती मोठा अपमान आहे, किती मोठा विद्वान आणि शिकलेली माणसं सुद्धा आपल्या तोंडावर आपल्याच हाताने माती कशी टाकून घेतात किंवा शेण कसं मारून घेतात त्याचं हे उदाहरणच म्हणायचं का, असा प्रश्न आता माझ्यासमोर उपस्थित झालाय. काही आवश्यकता नसताना खरं म्हणजे गुणरत्न सदावर्ते साहेब यांना हा एक प्रश्न विचारलाच नाही कोणी, महाराष्ट्रातल्या कुठल्या पत्रकारानेही अद्याप तो विचारला, बाबा तू कोण आहेत तुम्ही, तुम्ही कोण आहात, नेमकी काय तुमची भूमिका काय, कशासाठी तुम्ही सातत्याने, बरं भूमिका काय, तुम्हाला समाजसेवक म्हणावं तर तुम्ही सगळ्यांच्या बाजूने कधी बोलत नाही, तुम्ही फक्त देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने बोलता, तुम्ही भारतीय जनता पार्टीच्याच बाजूने बोलता, तुम्ही शरद पवारांवर वारंवार टीका करता, राज ठाकरेंवर टीका करता, उद्धव ठाकरेवर टीका करता, काँग्रेसवर टीका करता, याचा अर्थ तुम्ही भारतीय जनता पार्टीचे हस्तक आहात, ही ही गोष्ट स्पष्ट आहे. तुम्ही आता हस्तक आहात का आणखीन दुसरे काही शब्द आता तुम्ही वापरा, मी काही शब्द वापरत नाही, ते ते माहित नाही, परंतु तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या प्रेमात इतके आकंठ बुडालेले आहेत गुणरत्न सदावर्ते साहेब. बस म्हणजे एखादा माणूस आपल्या प्रेयसीच्या प्रेमात किंवा एखादी बहिणी आपल्या प्रियकराच्या प्रेमामध्ये वेडी होते ना, अक्षरशः वेडी होते, त्याला कशाचंच भान राहत नाही, अन्न पाण्याचं भान राहत नाही, काय लेवण्या नेसण्याचं भान राहत नाही, अशीच अवस्था गुणरत्न सदावर्ते साहेबांची झाली आहे. ते देवेंद्र फडणवीसांच्या प्रेमामध्ये एवढे आकंठ बुडालेले आहेत की काय त्यांचं भविष्यामध्ये काय होईल भीती वाटते हो. एवढा चांगला विधिज्ञ या हा माणूस जर प्रेमामध्ये इतका वेडा झाला, इतका वेडा झाला आणि मग त्या वेडेपणामध्ये, त्या प्रेमाच्या वेडेपणामध्ये त्यांच्या जे मानसिकता आहे, मानसिकता त्यांची, या मानसिकतेला जर कधी धक्का पोहोचला तर अडचण होऊ शकते. एक चांगला विधिज्ञ, मूळ mumbai हायकोर्टामध्ये काम करणारा असा विधिज्ञ महाराष्ट्राला ज्याची नितांत आवश्यकता आहे, अशा विधिज्ञाला काही होऊ नये अशी महाराष्ट्राची अपेक्षा असते. ते स्वतःला का जपत नाहीत, स्वतःला का सांभाळत नाहीत असाही प्रश्न आहे. जपणे सांभाळणे या अर्थानं की एवढा त्रागा ते का करून घेतात, एवढा त्रागा केल्यानंतर ते त्यांच्या प्रकृतीसाठी हानिकारक आहे. खरं म्हणजे जयश्रीताई पाटील यांनी त्यांना सांगायला पाहिजे, समजवायला पाहिजे. त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये जयश्रीताई मान हलवतात. माझी त्यांना विनंती आहे, त्या भगिनी आहेत माझ्या, माझी त्यांना विनंती आहे की आपण जरा सांगा, आवश्यक नसलेल्या विषयामध्ये आपण कशासाठी म्हणजे हस्तक्षेप करतो. आमच्या भागामध्ये गरज नसताना तोंड कशाला खुपसतो म्हणतात बघा. मी मी त्यांना असं म्हणणार नाही, पण ज्या विषयामध्ये आपली काही गरजच नाही त्या विषयामध्ये आपण अकारण मध्ये अगदी घुसून लोकांच्या समोर आरडाओरड करणे आणि मनोज जरांगे पाटलासारख्या महाराष्ट्रातल्या एका मोठ्या संघर्ष योद्ध्याला एकेरी भाषेमध्ये बोलणे, अद्वा तद्वा बोलणे आणि त्यालाच तो असा आहे तसा आहे म्हणणे, हे गुणरत्न सदावर्ते साहेब यांना शोभणारी गोष्ट नाही. माझं त्यांना आव्हान आहे. ते खूप ज्ञानी आहेत ना, विद्वान आहेत ना, श्रीमंत आहेत ना, सुसंस्कृत आहेत ना, त्यांना बहुजनांची काळजी आहे ना. ते काय त्यांच्या ज्यांच्यासाठी त्यांनी एकदा एक मोर्चा काढून दाखवा, एक मोर्चा, आणि त्या मोर्चामध्ये जास्त मी अपेक्षा करत नाही, पण त्यांनी स्वतःच्या जीवावर म्हणजे भारतीय जनता पार्टीचा आधार घेऊन नव्हे, भारतीय जनता पार्टीचे त्यांचे नाजूक संबंध आता महाराष्ट्राला कळले, पण त्यांनी स्वतःच्या जीवावर कमीत कमी एक वीस पंचवीस हजार लोक एकत्र करून दाखवावेत आणि त्यांच्या त्या मूळ गावापासून मुंबईकडे एक दौरा त्यांनी एकदा करून बघावा. म्हणजे जरांगे पाटील कोण आहेत, त्यांची ताकद काय आहे, maratha समाजाबरोबर या व्यक्तीची काय नाळ जुळलेली आहे, ही तेव्हा सदावर्ते साहेब आपल्याला कळेल. आपल्याला मुंबईत बसून गप्पा मारून चालणार नाही. आणि मग आता जेव्हा तुम्ही तिथे जरांगे पाटील मुंबईमध्ये आलेले आहेत तेव्हा मुंबईला आता त्रास होतोय, कायद्याचा अवमान होतोय, रस्त्याचा अवमान होतोय, गणपतीला काही होत नाही ना. mumbai तुमचीच कुठे आहे? गुणरत्न सदावर्ते साहेब, mumbai फक्त तुमची नाही, किंवा मुंबईत आता मुंबईमध्ये असलेल्या मुंबईच्या रहिवाशाची mumbai नाही, mumbai ही महाराष्ट्राची आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रामुळे mumbai आहे, लक्षात ठेवा. मुंबईमुळे महाराष्ट्र आहे असा गैरसमज तुमच्या डोक्यातून काढून टाका. ती आपली राजधानी आहे आणि ही राजधानी महाराष्ट्राला मिळावी यासाठी आपल्या एकशे पाच हुतात्म्यांनी आपलं रक्त सांडलंय, हे लक्षात असू द्या. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या मुंबईसाठी लोकांनी लढा दिलेला आहे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये, याची जाणीव सदावर्ते साहेबाला असायला पाहिजे. mumbai आमची आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाची mumbai. आणि मग मुंबईकरांना त्रास होत असेल तर आज मुंबईकरांना त्रास होतोय, त्रास होतोय, सोसा थोडे दिवस.
महाराष्ट्र मुंबईचे अनेक त्रास सोसतो ना, का महाराष्ट्राने कुठला मुंबईचा त्रास सोसलेला नाही कधी? महाराष्ट्र मुंबईचं वैभव हे महाराष्ट्रातल्या जनतेमुळे आहे. केवळ मुंबईमध्ये महाराष्ट्रातले लोक जर मुंबईत नाही आले ना तर मुंबईचं काय होईल विचार करा, मुंबईचं कसं दाणा पाणी चालेल विचार करा. त्यामुळे मुंबईकराला काही सध्या सध्या थोडा बहुत त्रास होत असला तर तो सहन करावा, आपल्या भावांसाठी सहन करावा. चार दिवस दोन दिवस जेवढा काय आहे तोपर्यंत सहन करावा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या आपल्या भावांना मदत करावी. ही गेलं बाजूला. आणि आम्हाला त्रास होतोय, कायद्यानं असं होईल, कायद्यानं तसं होईल, कोर्टाचा अवमान, कशाला आरडताय सदावर्ते साहेब? अहो हे आरडू द्या ना, सरकारला आरडू द्या. सरकारकडे प्रवक्ते आहेत सरकारचे, खुद्द मुख्यमंत्री आहेत, त्यांचे अनेक मंत्री महोदय आहेत, eknathshinde साहेब आहेत, ajitpawar आहेत, सगळी लोक आहेत ना. तुम्ही का बघा विनाकारण लगेच लोकांचं आणि नाचतंय अशा म्हणीच्या अशा अर्थाच्या म्हणीनं तुम्ही कशाला विनाकारण मध्ये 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 करून महाराष्ट्राची करमणूक करताय? तुम्ही जेव्हा चॅनलवर येता ना एखाद्या, किंवा तुमचा चेहरा मग तो युट्यूब असेल किंवा कुठे डिजिटल माध्यमामध्ये तुमचा चेहरा जेव्हा येतो तेव्हा लोक मजा म्हणून पाहतात ना. गुणरत्न सदावर्ते साहेब, तुम्हाला कोण सिरियस महाराष्ट्रामध्ये घेत नाही. मजा, चला आज काय मजा केलं तेवढंच तुम्ही दोन तीन मिनिटाच्या लोकांच्या समोर येऊन जे काही हातवारे करता, जो तुमचा अभिनय आहे, जो तुमच्या आवाजातला जो चढउतार आहे, एका नटसम्राटाला शोभावा असा तुमच्या आवाजातला चढउतार, ते तुमचं अचानकपणे अकराळ विक्राळ हसणं, अकराळ विक्राळ शब्दामध्ये ओरडणं, ह्या सगळ्या गोष्टी बघल्या मजा येते महाराष्ट्राला, म्हणून लोक तुम्हाला फॉलो करतात, मजा म्हणून फॉलो करतात. गुणरत्न सदावर्ते साहेब, लोक तुम्हाला सिरियसली फॉलो करत नाही, एक मजा म्हणून तुम्हाला फॉलो करतात. माझी आपणाला महाराष्ट्रातल्या तमाम maratha बांधवाच्या वतीने आपल्याला विनंती असणार आहे की थांबा, तर शांत बसा चार दिवस. हा मराठ्यांच्या अस्मितेचा प्रश्न आहे, त्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. हा प्रश्न सुटला पाहिजे याच्यासाठी ते बिचारे गेल्या अनेक वर्षापासून या लढ्यामध्ये सहभागी आहेत. त्या लढ्यामध्ये अनेकांचे प्राण सुद्धा गेलेले आहेत. आपल्याला माहित असावं या सगळ्या गोष्टी. अत्यंत महत्वाचा हा लढा आहे. त्या या लढ्याला विनाकारण चार टीव्हीचे लोक बोलावून त्याच्या पुढे हे जे तुम्ही काही नौटंकी करताय, हे नौटंकी तुम्ही थांबवा. आणि देवेंद्र फडणवीसांचं तुमचं खूप प्रेम आहे हे महाराष्ट्राला पूर्णपणे कळलेलं आहे. तुमचा भगवंतच devendrafadanvis आहे हे सुद्धा महाराष्ट्राला पूर्णपणे कळलेलं आहे. असू दे, आमचा त्याला विरोध विरोध नाही. तुम्ही कोणाच्या प्रेमात पडावं हा तुमचा व्यक्तिगत विषय आहे, पडा, किती कोणाच्या प्रेमात पडायचं ते पडा, परंतु लोक एखाद्याच्या प्रेमात पडून दुसऱ्याला दोष देणं हे चुकीचं आहे. सदावर्ते साहेब, तुम्ही असा काही प्रकार करू नये. आपण महाराष्ट्रातले, तुमचं नाव गुणरत्न आहे, बघा काय काय कल्पना असेल त्या मात्या पित्यांचे तुमचं नाव ठेवताना, गुणांचा गुणांचं आणि रत्नांची खाण असलेले असं ते व्यक्तित्व, किंवा गुणी असलेलं रत्न असं ते व्यक्तित्व, असं तुमचं नाव आहे. या नावाला शोभेल असं आपण वागावं. विनाकारण maratha समाजामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपल्या बोलण्याने, आपल्या वागण्याने, आपल्या घोषणाने, आपल्या अकराळ विक्राळ हसण्याने, आपल्या सगळ्या पत्रकार परिषदा घेऊन आरडाओरडा करणारी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या शांततेला, सुव्यवस्थेला, जातीय सलोख्याला धक्का पोहोचेल असं वर्तन आपण करू नये. खरं म्हणजे कायदा आमच्यापेक्षा जास्त आपल्याला कळतो. आपण कायद्याचे अभ्यासक आहात, कायदे तज्ञ आहात, आम्हाला जवळ तुमच्या इतका कायदा कळत नाही, पण आम्हाला सामान्यपणे असं कळतं की तुम्ही विनाकारण तुमचा काही संबंध नसताना, तुम्हाला काही त्रास नसताना मध्ये तुमचा चेहरा घेऊन येता विनाकारण, आणि देवेंद्र फडणवीसांच्या पुढे ढालीसारखं लढण्याचं सध्या तुमचं काम सुरू आहे. महाराष्ट्र तुम्हाला पूर्णपणानं जाणतो, ओळखतो. आता नव्याने तुमची ओळख महाराष्ट्राला करून देण्याची आवश्यकता राहिलेली नाही. महाराष्ट्राच्या घराघरामध्ये आपलं व्यक्तित्व जे आहे ते महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेलं आहे. परंतु आता आपण या आंदोलनामध्ये, हे आंदोलन खूप सिरियस आहे, खूप महत्वाचं आहे. काय भविष्यात घडेल, दादा उद्यापासून दादांना किती दिवस अन्नत्याग करावा लागेल, दादांच्या प्रकृतीचं काय होईल, असा प्रश्न आम्हा महाराष्ट्रातल्या लोकांच्या समोर आहे. त्यात तुम्ही जर असं हे काही प्रकार करत राहिले रोज न्यूज चॅनलच्या लोकांना बोलावून, तर मग ते आम्हाला खूप आवडणार नाही, त्रासदायक होईल. सरकार काय करायचं ते करून घेईल, सरकार पाहिल ना. सरकारच्या पुढे आमची मागणी आहे, तुमच्या पुढे आहे का? तुमच्या दारात येऊन आम्ही मागतोय का आरक्षण? गुणरत्न सदावर्ते साहेब कृपया आम्हाला आरक्षण द्या, अशी कोणाची मागणी आहे का? नाही ना. सरकारच्या पुढे आहे, मग सरकार बघून घेईल ना. तुम्ही सरकारचे प्रवक्ते नाही, तुम्हाला सरकारनं अधिकृत केलेलं नाही. तुम्हाला एवढं तर कळतंय का नाही, तुम्ही कायद्याचे अभ्यासक आहात, की न्यायालयामध्ये एखादा माझ्यासारखा माणूस जर जाऊन उभा राहिला आणि मी सदावर्ते साहेबांचा वकील आहे यांच्या वतीने बोलतोय म्हणल्यानंतर माझ्याकडे तुमच्या स्वाक्षरीचं वकीलपत्र पाहिजे, तुम्ही मला अधिकृत केलं पाहिजे, एवढं तरी तुम्हाला कळतंय का नाही? म्हणजे राज्य सरकारनं तुम्हाला अधिकृत केलंय का ह्या विषयावर बोलण्यासाठी? केलं असेल तर कृपया आपण तो कागद महाराष्ट्राला दाखवायला काही हरकत नाही. आम्ही आमचे शब्द परत घ्यायला तयार आहोत, परंतु आपला काही संबंध नसताना, आपल्याला अधिकृत केलं नसताना आपण विनाकारण फडणवीसांच्या प्रेमामध्ये मनोज दादा जरांगे पाटील आणि त्यांच्या आंदोलकांना दोष देण्याचं काम करत आहात. माझी आपल्याला विनंती आहे की थांबा. जयश्रीताईंना माझी विनंती आहे की सांगा आपल्या पती महोदयांना की असं नका करू म्हणावं, थांबा जरा, घाई नका करू, आमची आपल्याला विनंती असणार आहे, असं म्हणून त्यांना तुम्ही सांगायला हरकत नाही. ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठीच आजचा हा महत्वाचा भाग केलेला आहे. या विषयावर महाराष्ट्रातल्या आमच्या तमाम प्रेक्षकांना काय वाटतं कॉमेंट करण्यासाठी बॉक्स आम्ही मोकळाच ठेवलेला आहे. तुम्ही जरूर तुमच्या भावना कळवा आणि आमच्या या भावना गुणरत्न सदावर्ते साहेबांपर्यंत गेल्या पाहिजेत अशी व्यवस्था mumbai त असलेल्या मंडळींनी करावी अशी विनंती आपल्याला करणार आहे. आणि अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.